माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला आपण महाशिवरात्री साजरी करत असतो. सर्वात मोठी शिवरात्री म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने आपण जे महिन्याला जे शिवरात्री येत असतात, ज्याचे व्रत आपल्याला करणे शक्य नसते, त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत केले तर संपूर्ण शिवरात्री केल्याचे आपल्याला फळ मिळत असते. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी आपण भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी खूप जास्त उपाय करतच असतो. यंदा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. या महाशिवरात्रीला आपण भगवान शंकराची उपासना करत असतो, त्यांचे मंत्र, स्तोत्र, रुद्राभिषेक करत असतो, आरत्या करत असतो. त्याचबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर महाशिवरात्रीचे व्रत करत असाल तर ते व्रत कसे करावे आणि कोणते नियम पाळावे त्याबद्दलच आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तरी कृपया संपूर्ण व्हिडिओ बघा. सर्वात आधी तर महाशिवरात्री हे व्रत दीड दिवसाचं असतं. ते म्हणजे की सर्वात आधी आपल्याला म्हणजे पूर्ण दिवस आपला उपवास असतो. दुसऱ्या दिवशी आपल्याला देवाची पूजा करून मग उपवास सोडायचा असतो. त्याप्रमाणे आपण एकादशीचा उपवास करतो त्याचप्रमाणे आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास करायचा असतो, म्हणजेच दीड दिवस उपवास असतो. आता काही महिलांना मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर अशांना मा शंकरांची पूजा करता येणार नाही, पण तुम्ही नामस्मरण करू शकतात. महाशिवरात्रीला चार प्रहरी पूजासुद्धा केलेली जाते. तुमच्याने शक्य असेल तर आवर्जून चार प्रहरी पूजा करायला विसरू नका. आता महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही धरणार असाल तर तुम्ही फलहार घेऊ शकता. तुम्ही साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाऊ शकता. फक्त वरई म्हणजे भगर तुम्ही खाऊ नये. महाशिवरात्रीला भगर खाल्ली जात नाही. बघा, तुम्हाला सांगू का, गाव बदललं म्हणजे नियम पण बदलतात. काही ठिकाणी कोणत्या कोणत्या गावाला फक्त फलहार करूनच शिवरात्रीचा उपवास केला जातो. कोणत्या गावाला मीठ खाल्लं नाही जात, फक्त गोडच खाल्लं जातं. बघा, ज्याचे ज्याचे गावाची पद्धत तो तसं पाळतो. पण एक आहे की महाशिवरात्रीला भगर खाल्ली जात नाही. तुमच्या भागात तुमच्या गावाला जे नियम असतील ते तुम्ही पाळावे, पण शक्यतो हे नियमच तुम्ही पाळा की महाशिवरात्रीला फलहार घ्या, साबुदाण्याची खिचडी घ्या, हे बेसिक नियम तुम्ही पाळा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन पूजा केली तर अतिशय उत्तम, कारण की आपल्या घरातील वातावरणापेक्षा मंदिरातील वातावरण हे अगदी प्रसन्न आणि पॉझिटिव्हिटीने भरलेलं असतं. पण शक्यतो आता महाशिवरात्रीला खूप सारी गर्दी असेल, मंदिरामध्ये जागा नसेल तर तुम्ही घरीचसुद्धा पूजा करू शकतात. भगवान शंकराच्या उपासनेसाठी आपण काळं वस्त्र परिधान करू नये, फक्त पांढरं वस्त्र परिधान करावे.
बघा, एखादे तुम्ही देव साहित्य घेऊन जा, म्हणजे तुम्ही जा मंदिरात गेले आणि तुमच्या जर एक वस्तू नाही, म्हणजे बेलपत्र नाही, मग तुम्ही बेलपत्र नाही पावलं नाही वाहिलं पिंडीवर तर देव तुम्हाला शिकता शिक्षा देणार आहेत का? नाही ना. जे तुमच्याजवळ साहित्य असेल ते त्यांनी तुम्ही छान अशी भगवान शंकरांची पूजा करा. नेहमीच देव आपल्या मनातील भाव ओळखतो. तू किती मला काय अर्पण करतो याला देव कधीच बघत नाही. तू किती अंतकरणाने मला समर्पित होतो याचाच देव बघत असतो. तर काही काही लोकांचं असतो मनी नाही भाव आणि देवा मला पाव. भाव नसतो आणि भलंच काही मग बेलपत्र अर्पण करतील, दूध अर्पण करतील, दही अर्पण करतील, पंचामृत सर्व अर्पण करतात महादेवाला, पण मनामध्ये त्यांच्याविषयी देवाविषयी भावच नसतो. मग त्या सेवेचा काय उपयोग? त्यासाठीच मी तुम्हाला सांगते, जे तुमच्याजवळ साहित्य असेल महाशिवरात्रीला त्याचीच छान तुम्ही पूजा करा. आणि आपले महादेव तर भोला भंडारी आहे, ते छोट्याशा याच्याने सुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. पण काही काही लोकांना असं वाटतं की नाही, आपल्याकडे नाही ना, भले महिनाभर पूजा होत नाही ना, आपण दर म शिवरात्रीला पूजा करू शकतो, पण महाशिवरात्रीला करू शकतो ना. त्यासाठी काही काही काय घेऊन जावे पूजेसाठी ते तुम्हाला सांगते. कुत्र्याचं फूल घ्यायचं, बेलपत्र घ्यायचं, शमीपत्र घ्यायचं, काळे तीळ घ्यायचे, चामृत, दूध, एक लोटा जल घ्यायचं. आणि सर्वात आधी तुम्ही जेव्हा दुधाचा अभिषेक भगवान शंकरांच्या पिंडीवर करत असाल ना, तेव्हा ते दूध थंड अस असणं गरजेचं आहे. तापवलेलं दूध कधीही भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करू नये. दूध हे नेहमी थंडच अर्पण करावे. ज्या गोष्टी तुमच्याजवळ आहे त्या गोष्टींनी तुम्ही महाशिवरात्रीला शंकरांची, महादेवांची पूजा करा, उपासना करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र अर्पण करायचं आहे आपल्या शिवपिंडीवर. तर महाशिवरात्रीला कधीही बेलपत्र तोडू नये. त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही तोडू शकता, पण शिवरात्रीला बेलपत्र तोडणे अतिशय चुकीचं मानले गेलेलं आहे. तुम्ही भगवान शंकराला भस्म अर्पण करू शकता, चंदन अर्पण करू शकता, मधाचा तुम्ही अभिषेक करू शकता. या दिवशी माता पार्वती आणि शंकरांचा विवाह झालेला आहे, म्हणूनच दोघांची पूजा सोबत करणे अनिवार्य आहे. भगवान शंकरांना तुम्ही तांदूळ, अक्षदा अर्पण करू शकतात. अक्षदा म्हणजे तांदूळ नेहमी अखाल्य असावे, तुटलेले फुटलेले नसावे. अक्षदा ह्या नेहमी पांढऱ्याच अर्पण कराव्या. बरेच लोकांना हे नियम माहीत नाही म्हणून सांगते आहे. आपण भगवान शंकरांना शिवामूठ अर्पण करतो ती कधीही कोरडी अर्पण करू नये. आणि जेव्हा तांदूळही आपण भगवान शंकराला अर्पण करतो. तांदूळसुद्धा कोरडे अर्पण करू नये. त्या दिवशी तुम्ही पितरांच्या संत सद्गतीसाठी तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करू शकतात. शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काही न काहीच नाही करणं शक्य असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा किंवा सांब सदाशिव या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. ब्र महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी कधीही भांडण, कटकट, घरामध्ये वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, त्यामुळे त्यांचं नामस्मरण, जागरण, त्यांचे मंत्रस्तोत्र यांचे जास्तीत जास्त आपण पठण केले पाहिजे. कोणासोबत आपली वाद होणार नाही, भांडण होणार नाही याची काळजीसुद्धा आपणच घेतली पाहिजे. घरात सुख शांती नांदावी त्यासाठी या या दिवशी आपण खास करून भांडण होऊ नये याची काळजी घ्यावी. हेच काही छोटे छोटे नियम आहे ते मी तुम्हाला सांगितले आहे, तर आवर्जून या नियमाचे तुम्ही पालन करावे. आजच्या व्हिडिओसाठी फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.